हॅलो, मी Mandakini Patil. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. महिला दिनांच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि हे बघा, मी आज ना माझ्या वेगळ्या पद्धतीने पोहे करणार आहे. वेगळी पद्धत म्हणजे कशी, आपण शे नेहमी शेंगा पोह्याला शेंगदाणे वगैरे तळून घेतो ना, मी तसं नाही करणार आहे आज. शेंगदाणे, याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर सगळे एकत्र करून हलकंसं याला ग्राइंड करून घेणार आहे. त्याच्यामुळे काय होतं म्हणजे त्याला वेगळी चव येते. आणि कांदा, कोथिंबीर आणि मसाला. हे बघा, आता मी तुम्हाला करून दाखवते माझ्या वेगळ्या पद्धतीने पोहे कसे. हे बघा, आता मी असं ही ग्राइंड करून घेतलं हलका, फक्त एक झ असं मारायचं आबडधोबड करून घेतलेलं आहे. तुम्ही म्हणता वेगळे म्हणजे कसे, वेगळे पद्धत म्हणजे आपण शेंगदाणे वगैरे भाजून घेणार नाही. आता मी याला तेल टाकते, दोन पळी तेल टाकते आता. बघा असं त्याची थोडी थोडी चव बदलते. आणि आता तर थोडा उन्हाळा लागला ना, आपलं जेवायचं पण जेवणाचं पण असं काही होतं, कंटाळा येतो, हे खाऊ का ते खाऊन एक तर भूक लागत नाही आहे. आता असं थोडं करून खाल्लं चार वाजता आपण. बघा आता मी याला तेल टाकून घेतलं. मी आता याच्यात थोडी मी साखर टाकून घेतलेली आहे. बघा आता आपण तेल तापल्यावर मोहरी जिरे, हे कसं होतं माहिती कसं थोडंसं हे होतं, सुरसुरीतच होतं असं. असंच आपण कच्चंच वापरायचं सगळ्याला, खूप छान चव येते त्याला. एकदा तुम्ही असे माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, अगदी व्यवस्थित लागतात. आपण असे पोहे तर नेहमीच खातो. बघा आता मी त्याला मोहरी मोहरी फोडून टाकते. मोहरी जास्त घालायची याला, तडतडू द्यायची मोहरी, थोडी जिरे तडतडू द्यायचं आपण त्याला. आता उन्हाळा आला की असं जेवायचा कंटाळा येतो आणि सारखं हे खाऊ का ते खाऊन जेवायची पण इच्छा होत नाही आहे. आता आपण त्याला तेल चांगलं होऊ देऊ आपण त्याचं. मोहरी आपली लाल झालेली आहे. आता मी याला कांदा टाकून घेते. टोमॅटो पण टाकतात, पण मी नाही टाकलं. प्रत्येक कोणी बटाटे टोमॅटो वापरून करतात, प्रत्येकाची आवड असते खाण्याची. चांगले टमाटे पण छान लागतात, बटाटे पण छान लागतात. ते मस्त होतं माझा कांदा लाल होते. तर उन्हाळ्यात आता असंच होतं, कधी कधी हे खाऊसं वाटत नाही, कधी ते खाऊ. उन्हाळा लागला ना थोडं खायला असं होतं. दाखवतो मला मस्त कांदा लाल होतो आहे थोडा आपला. कांदा लाल होत असतानाच मी आता हे टाकून घेते. म्हणजे आपण थोडं वाटून घेतलं, यात दोन चार मिरच्या, थोडं लसूण, जिरे हे घातलं ना खूप छान होतं ते. कच्चा मसाला टाकून तर आपण त्याला चांगलं हलवून घेणार आहोत असे. तुम्ही एकदा नक्की अशी करून बघा, खूप छान लागतं चवीला. कलर बघा किती सुंदर येतो, रंगीबेरंगी कलर. थोडीशी कोथिंबीर टाकते टाकते त्याला. नंतर मी त्याला हळद टाकून घेते. हळद टाकायची, फोडणीचा हळद टाकलं कलर छान येतो ना त्याला. बघा कलर किती सुंदर येतो. त्याच्यात मी मीठ वगैरे टाकलं पण नुसते पोहे. आणि त्याच्यात मी थोडी साखर पण टाकून घेतली पोह्यामध्ये. अजून भिजून घेतले दगडी पोहे आहेत ते. पाण्याचं मी थोडं सबकं मारून घेते, त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं असं, मग खूप छान मऊ होतात पोहे. कुठले पोहे करा आपण साधे असे, तर थोडं पाण्याचा हपका मारला ना खूप छान पाण्यात चिपकं दिल्यावर छान मऊ पण होतात ते आणि एकदम मऊ राहतात. बघा खूप छान क कलर आला त्याला. कोथिंबीर, मोहरी, हिरवी मिरची या तुम्ही असं माझ्या पद्धतीने नक्की करून बघा. ते झालेलं आपलं पोहे थोडीशी वाफ आलेली आहे. आता मी थोडी वर कोथिंबीर टाकते ते छानपैकी. बघा मस्त दिसत आहे. लिंबू असं आपण लिंबू पिळून टाकू शकतो. लिंबू आधी पिळून घेतलं तर चालतं, सगळ्यांना छान वास येतो त्याचा. बघा पोहे आपण मस्त काढून घेते मी पोहे, छान पोहे असे काढून घेते मी आता. बघा पोहे आता पोहे आपल्या खाण्यासाठी रेडी झालेले आहे. खूप छान कलर आलेला आहे याचा. झाले पण एकदम मोकळे फटफट होतात ते. बघा आपण एकदम गरम गरम पोहे मस्त आपण टेस्ट करू शकतो. माझा व्हिडिओ आवडल्यास मला लाईक सबस्क्राईब जरूर करा, कमेंटमध्ये करा. आणि पुन्हा एकदा सर्व सर्व महिलांना माझ्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा महिला दिनाच्या. जय महाराष्ट्र.